पाच वर्षांपूर्वी चीनमधून जगभर पसरलेल्या एका व्हायरसने आजवर कधी न पाहिलेला मृत्यूचा थरार जगाला दाखवला. आजही कोविडच्या काळातील परिस्थिती मन हेलावून टाकते. या कोरोनाच्या काळात कुटुंबाचे कुटुंब नष्ट झाले, कित्येकांची मुलं पोरकी झाली, आई वडील एकटे पडले. यातून अनेक जण अजूनही बाहेर पडलं नाहीये. कोविडने जग थांबवलं होतं, लोकांच्या मनात भीती निर्माण केली होती. असं असताना चीनमधून आणखी एका व्हायरसच्या प्रसाराच्या चर्चा होत आहेत. चीनमधली लोकांनी गच्च भरलेली हॉस्पिटल्स, तोंडाला मास्क लावून बसलेले लोक, रडणारी लहान मुलं, त्यांना सांभाळणारे आई वडील आणि या परिस्थितीचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केले जात आहेत. या व्हायरल होणाऱ्या फोटो आणि व्हिडिओजनी पुन्हा एकदा जगभरातल्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलंय. या व्हायरसची तीव्रता देखील कोविडसारखीच असून या व्हायरसमुळे चीनमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. काही माध्यमं आणि बातम्यांमधून चीनमध्ये आणीबाणी जाहीर केल्याचा दावाही केला जातोय. या सगळ्या चर्चा आणि बातम्यांच्या मागे नेमकं कारण काय आहे, कोणता आहे हा व्हायरस आणि याची लक्षणं काय आहेत, यावर काही औषध उपचार आहे का आणि चीनमध्ये पसरलेल्या या व्हायरसमुळे जगाला काळजी करण्याचं काही कारण आहे का, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमधून पाहूयात. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी हा व्हायरस नेमका आहे काय ते पाहूयात. चीन कोविड नंतर आता नव्या व्हायरसशी झगडत आहे. या व्हायरसचं नाव आहे ह्युमन मेटान्यूमो व्हायरस, अर्थात याला एच एम पी व्ही देखील म्हटलं जात आहे. हा virus R N A virus आहे, म्हणजे श्वसन संस्थेवर परिणाम करणारा व्हायरस. या व्हायरसची सुरुवात देखील चीनच्या Wuhan शहरातूनच झाल्याचं बोललं जात आहे. हा व्हायरस जरी आता चर्चेत आला असला तरी जवळपास सहा दशकांपासून हा व्हायरस अस्तित्वात असल्याचं सांगितलं जात आहे. सगळ्या ऋतूंमध्ये हा व्हायरस वातावरणात असतोच, पण हिवाळ्यात हा व्हायरस पसरण्याचा धोका जास्त असू शकतो. दोन हजार एक मध्ये एका डच संशोधकाला एका लहान मुलाच्या नमुन्यात हा व्हायरस पहिल्यांदा आढळला होता, पण या व्हायरसमुळे आजवर पॅन्डेमिकसारखी परिस्थिती कधी निर्माण झाली नव्हती असं सांगण्यात जात आहे. या नव्या व्हायरसची लक्षणं कोविड व्हायरससारखीच असल्याचं सांगितलं जात आहे. या व्हायरसमुळे काय त्रास होतो आणि काय आहेत याची लक्षणं या मुद्द्यातून पाहूयात. सी डी सी म्हणजे Centers for Disease Control and प्रिव्हेन्शननुसार साधारणपणे सर्दीत जी लक्षणं दिसतात तशीच लक्षणं एच एम पी व्ही व्हायरसमध्ये दिसतात. सर्दी, ताप, खोकला, श्वास घेण्यास त्रास, दम लागणे आणि घशात खवखव अशी या व्हायरसची लक्षणं. या व्हायरसचा प्रसार या आजाराने ग्रस्त असणाऱ्या व्यक्तींकडून होतो. या व्यक्तीच्या खोकण्यातून, शिंकण्यातून, या व्यक्तीच्या स्पर्शातून किंवा संपर्कात आल्यावर देखील हा व्हायरस पसरतो. या आजाराचा सगळ्यात जास्त धोका लहान मुलांना आणि वयस्कर लोकांना जास्त आहे. विशेषतः पाच वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना आणि पासष्ट वर्षांवरील लोकांना या व्हायरसचा सगळ्यात जास्त धोका असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच सी डी सीने म्हटलंय की अस्थमा आणि क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी सारख्या आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांमध्ये आणि ज्यांची इम्युन सिस्टीम कमजोर आहे अशा लोकांना संसर्गाचा जास्त धोका असू शकतो. या व्हायरसमुळे चीनमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे.
तसंच वुहानसह इतरही शहरात वेगाने हा व्हायरसचा उद्रेक होत असल्याचं माध्यमांमधून सांगण्यात येत आहे. आता या व्हायरसमुळे चीनमध्ये नेमकी काय परिस्थिती निर्माण झाली आहे ते बघूयात. खरं तर चीनकडून आतापर्यंत या व्हायरसमुळे निर्माण झालेली परिस्थितीबद्दल कसलीही माहिती अजून देण्यात आलेली नाहीये. मात्र सोशल मीडियावर चीनच्या हॉस्पिटलमधले फोटो बघून लोकांकडून चीनमधल्या परिस्थितीचा अंदाज लावला जातोय. सोशल मीडियावर केल्या जाणाऱ्या पोस्टमधून चीनच्या हॉस्पिटल्स आणि स्मशानभूमीमध्ये गर्दी वाढत असल्याची माहिती पोस्ट होती. वुहान शहरातील जनजीवन यामुळे विस्कळीत झाल्याचं बोललं जात आहे. पण चीनकडून कसल्याही प्रकारे या माहितीला दुजोरा दिला गेला नाहीये. एच एम पी व्ही सोबतच इन्फ्लुएन्झा ए, मायकोप्लाझ्मा निमोनिया आणि कोविड नाईन्टीनची प्रकरण देखील या दिवसांमध्ये नोंदवली जात आहेत. त्यामुळे रुग्णांची संख्या सातत्याने वाढत असल्याचं सी डी सीकडून सांगण्यात येत आहे. तसंच सोळा ते बावीस डिसेंबरच्या दरम्यान एच एम पी व्हीचा संसर्ग अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलाय. रॉयटर्सच्या अहवालानुसार या व्हायरसवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि यामुळे निर्माण होणारी परिस्थिती हाताळण्यासाठी चीनकडून वेगळी यंत्रणा केली जाते असं सांगण्यात येत आहे. एकंदरीतच या व्हायरसमुळे चीनमध्ये पुन्हा एकदा कोविडसारखी परिस्थिती निर्माण झाल्याच्या बातम्या सगळीकडे आहेत. पाच वर्षांपूर्वी चीनच्या याच वुहान शहरातून पसरलेल्या कोविडने जगाला हैराण केलं होतं. तीस जानेवारी दोन हजार वीस रोजी जागतिक आरोग्य संघटनेने याला जागतिक महामारी घोषित केली होती. जगभरात कोविडच्या सत्तर कोटीहून अधिक केसेस नोंदवल्या गेल्या आहेत, तर सत्तर लाखाहून अधिक लोकांच्या मृत्यूची नोंद आहे. कोविडच्या या कटू अनुभवानंतर एच एम पी व्हीने जगाची चिंता पुन्हा एकदा वाढवल्याचं बोललं जात आहे, कारण अजून तरी या आजारावर कसलीही वॅक्सिन उपलब्ध नाहीये. या आजारात दिसणाऱ्या लक्षणांवरून पेशंटवर उपचार केले जात आहेत. तसेच या व्हायरसचा संसर्ग होऊ नये म्हणून कोविडच्या काळात घेतली तशीच काळजी घेण्याची गरज असल्याचं सांगितलं जात आहे. मास्क वापरणे, संसर्ग झालेल्या व्यक्तींपासून दूर राहणे, सॅनिटायझरचा वापर करणं गरजेचं असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. अजून तरी हा व्हायरस चीनच्या बाहेर गेल्याच्या केसेस आढळल्या नाहीयेत, त्यामुळे सध्या तरी काळजी करण्यासारखं कारण नाहीये. मात्र कोविडच्या परिणामांना अजूनही सामोरं जाणाऱ्या जगाकडून आधीच हा व्हायरसला रोखण्यासाठी काळजी घेतली जाते. भारतातील आरोग्य यंत्रणा या आजारावर आणि चीनमधल्या परिस्थितीवर नजर ठेवून असल्याची माहिती मिळते. विमानतळावर अजून तरी या व्हायरसमुळे काही विशेष स्क्रीनिंग होत नसलं तरी श्वसनाचे आजार असणाऱ्या लोकांसाठी आरोग्य यंत्रणा उपलब्ध आहे. थोडक्यात चीनमध्ये पसरत असलेला हा H M P V virus अजून तरी चीनमधल्या शहरांपर्यंत मर्यादित असला तरी पुन्हा एकदा चीनमधल्या व्हायरसने जगाची डोकेदुखी वाढली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.